Vishu, Vishu, चल मी ऑफिसला निघतोय. संध्याकाळी उशीर होईल आणि रात्री जेवण बाहेर, कळलं काय? चल
अंशू जरा थांब.
आता नको, उशीर झाला, चल.
अंशू जरा थांब.
नको ना बाबा, चल बाय.
अंशू थांब.
काय तुझं पण ना, काय
तुझ्याकडनं ना माझी ही अपेक्षा नव्हती.
काय काय झालं?
का वागलास तू माझ्याशी असं अंशू?
अरे
का वागलास तू माझ्याशी असं अंशू?
एक सेकंड, हॅलो हॅलो, अगं एक एक सेकंड, हॅलो, एवढं
का का वागलाय? हा तो बोलव, माझा ना तिळपापड होतोय खरं. एक तसं वाटतं ना मी तरी निघून जावं, नाही तर तुला तरी हाकलून द्यावं. का वागलायस तू?
अरे एवढं काय झालेलं नाही, असं काय केलंय मी?
काय केलं? काय केलं? हा वर तोंड करून मलाच विचारतोस काय केलं?
हा
ओळख, ओळख ना, ओळख. काय केलंयस तू ओळख.
मी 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 तारीख विसरलोय का? सॉरी, तुझा बर्थडे आहे का? हो सॉरी, हॅपी बर्थडे.
गप रे गप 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 गप.
मी मला पटकन
स्वतःच्या बायकोचा वाढदिवस माहिती नाही तुला? हा हा बायकोचा वाढदिवस विसरला नाही. मूळ मुद्दा नाही बघ, तारखेबद्दलचा नाहीच आहे.
नाही तस नाही.
मला तारखेबद्दल बोलायचं नाहीये अंशू, मी तारखेबद्दल बोलत नाहीये, मी तिच्याबद्दल बोलते.
हे बघ, लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू
अंशू मी वस्तूबद्दल बोलती अंशू, मी तारखेबद्दल बोलत नाहीये.
हा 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 ते उगाच आपलं हा ते अगं वस्तू बस नाही ते तू आता असं नाही बस.
हा हात नको लावू
अगं ते अगं अगं ते माझी माझी नाही आहे, समीरची आहे.
तू ना. हे बघ, स्वतःची पाप त्याच्यावर टाकू नकोस तू, कळलं? त्याच्यावर बिल फाडू नकोस. मला माहिती आहे समीर त्यातला नाहीये. समीर अत्यंत सभ्य आहे.
समीर सभ्य, जो शब्द बोलताना दोघांना त्रास होतोय तो शब्द का बोलतेस तू?
नाही नाही, हे बघ, तरी सुद्धा ना तुझ्यापेक्षा जास्त सभ्य आहे तो, कळलं ना? म्हणजे चेहऱ्यावरनं तरी सभ्य वाटतो, आत काय काय माहिती.
मला माहिती ना, मला माहिती ना काय तो, मला माहिती ना.
तू तर चेहऱ्यावर सुद्धा फोल वाटतोस, कळलं ना?
हे बघ, तू आता तू तू
एक एक मिनिट, काय काय समीरचं काय?
काय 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 नाही, काय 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 नाही, हे बघ काय नाही, हे बघ कसं आहे, त्याने ऍक्च्युली मला ठेवायला दिली होती बाटली, ती
कसली बाटली? कसली बाटली?
दारूची बाटली.
दा दारूची बाटली? हिंमत कशी झाली तुझी या घरात बाटली आणायची? का आणलीस तू बाटली? का आणलीस बाटली अंशू?
तू ऐक, ऍक्च्युली काय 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 झालं माहिती का, तो ना त्याच्या बायकोला घाबरतो म्हणून माझ्याकडे ठेवायला दिली.
तू नाही घाबरत तुझ्या बायकोला?
तू नाही घाबरत तुझ्या बायकोला? हा हा, तू नाही घाबरत, बरोबर. कसं घाबरणार? तुझी बायको बावळट आहे, मूर्ख आहे, तिला काय घाबरायचं? हो ना, नाही ना घाबरत?
नाही, ह्याच्यावर मला बोलायचं नाहीये.
हा
नाही, असं अशी तात्विक फालतू लेवलला चर्चा करणं मला बोलायचं नाहीये. मी चाललो, चल मला जायचंय.
थांब थांब, विषयाला बगल देऊ नकोस, कळलं ना?
नाही,
मूळ मुद्दा बाटलीचा. एक मिनिट, कुठे आहे बाटली?
आता मी
बाटली कुठे आहे? बाटली कुठं आहे? काय
काय धूळ पडलेल त्याच्यावर.
फेक
फेक? अगं मी ऑफिसला जाताना देतो ना त्याला मी.
बाटली, फेक
अगं समीरची बाटली आहे ती.
बाटली, फेक
आपल्या दोघांच्या भांडणात निरागस बाटलीचं काय मृत्यू.
बाटली, फेक फेक बाटली.
तीन हजार पाण्यात गेले.
जाऊ दे ना, तुझे होते ते?
नाही, माझं नाही, माझं नाही, माझं शी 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 शी.
हा, तुझे होते? चांगली असते ती दारू, हा चांगली असते.
नाही, आता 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 रिलॅक्स ना, आता आता खुश आहेस ना? हा, चल आता मला जाऊ दे ऑफिसला.
एक मिनिट, एक मिनिट, मुळात खुश असण्याचा काही संबंधच नाही.
आता विषय संपलाय ना.
कसा विषय कसा संपला? राग कसा जाईल माझा? मूळ मुद्दा बाटलीचा नव्हताच, कळलं ना? मूळ मुद्दा बाटलीचा नव्हता अंशू, माझी ना.
मग कशाला फेकलीस बाटली? मग चांगली बाटली.
हे बघ, मला दारूबद्दल काहीच ऑब्जेक्शन नाहीये.
अगं मग कसलं ऑब्जेक्शन आहे तुझं? तुझं ऑब्जेक्शन नव्हतं तर बाटली फेकायला कशाला लावलीस तू?
मग कशाला दारूचा अड्डा करायचा घरात?
अड्डा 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 नाही.
अड्डा करायचा घरात? अंशू, माझा मुद्दा वेगळा आहे अंशू.
काय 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 कशाबद्दल बोलतोयस तू?
ओळख, तू ओळख अंशू,
काय ओळख ओळख काय काय ओळख पण?
तू ओळख बघ, बऱ्या बोलानं कबूल कर, नाहीतर हे बघ लोक बोलायला लागले ना तर मला सांगू नको, बऱ्या बोलानं कबूल कर.
एक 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 सेकंड, एक सेकंद. उगोच रुद्र होता धारण. एक एक सेकंद मला आठवू दे.
ठीक आहे, आठव ना तू, आठव. मी ना इथं ठिय्या मांडून बसते, तू आठव, आठव. आठवल्यावर ना तुला तुझी लाज वाटेल, कळलं? आठव.
काय केलंय मी? अगं काय केलं मला आठवत पण नाही, काय केलंय मी?
काहीच कसं वाटत नाही रे तुला? तुझ्यासाठी एवढी राब राब राबते मी, तुझा अख्खा संसार सांभाळते, तू का वागतोस माझ्याशी असं? कायम तुझी बायको म्हणून तुझ्या पाठीशी उभी राहते, तुला कसं वागवतं असं अंशू?
सॉरी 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 सॉरी.
हात नको लावूस.
ऐक ऐक, मला मला माहिती आहे, मला सांगायला पाहिजे होतं, मी सांगतो आता.
का रे सगळं तू का करतोस असं?
सॉरी सॉरी, तुला शर्ट धुताना सिनेमाची तिकीटं सापडली मला माहिती आहे. म्हणजे ॲक्च्युली तू सांगणार होतो तिकिटाबद्दल, म्हणजे ते आता शर्ट शर्ट धुवायला टाकताना तुला साप
कुठली सिनेमाची तिकीट? नाही, पण मी शर्ट धुतलेलंच नाही. कुठला शर्ट? कुठला शर्ट? हा,
कशाला बोललो मरायला.
कुठल्या सिनेमाची तिकीट?
एक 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 थांब, एक मी दाखवतो.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, दाखव, दाखव, कुठे कुठे तिकीट?
एक एक सिनेमाची ना बसची होती ती टाकून दिली मी.
तिकीट दाखव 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 तिकीट दाखव. सिनेमाची तिकीट भिगे होत ते रे.
Corner seat कोणाबरोबर गेला होतास तू सिनेमाला?
अच्छा अच्छा ऐक
परवा म्हणून तुला उशीर झाला ना, कोणाबरोबर गेला होतास तू सिनेमा बघायला अंशू?
म म म म म म नाही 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 ग, नाही ऐक ऐक मी मी मला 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 बोलू दे.
मोनिका, मोनिका, तुझी रिसेप्शनिस्ट मोनिका. काय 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 हा आता का जीभ वळायला लागली तुझी, बोल ना.
बघ मुळात मी जा अगं मी सकाळी उशिरा उठलो असं होतं ना.
हा हा
हे बघ हे बघ काय ना, ऐकून घे ऐकून घे प्लीज ऐकून घे.
तिच्या बरोबर गेला होतास सिनेमाला?
काय झालं माहितीये, ती खूप दुःखात होती, तिने गोळ्या घेतल्या होत्या.
मग तू काय सांत्वन करायला गेला होतास तिचं?
नाही, ॲज अ ह्युमन बीइंग मी विचार केला की
ए मला माहिती तू काय लायकीच आहेस, कळलं ना? तीन वर्षापूर्वी तू काय आहेस ना ते सिद्ध केलंयस. अचानक मी घरात आले तेव्हा थेरं बघितली तुझी मिशी. लाज वाटत नाही तुला? हा? आणि या मोनिका बरोबर सिनेमाला जात नाही ना, जा तू जा. मुला मला ना याच्याबद्दल बोलायचंच नाहीये ना. मला माहितीये तू दहा ठिकाणी शेण खाशील आणि शेवटी याच गाईच्या गोठ्यात येशील ढेकर द्यायला. मला चूक माहिती, मला त्याबद्दल बोलायचंच नाही. मला ना या सिनेमाबद्दल बोलायचंच नाही अंशू. माझा मुद्दा वेगळा आहे अंशू. तू कबूल कर अंशू, कबूल कर, कबूल कर.
मग कशाबद्दल बोलायचं तुला?
माझी ना माझी ना मस्तकच होत्या, पटकन कबूल कर.
एक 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 सांगतो मी सांगतो मी नाही लपवता, मी सांगतो.
अजून किती लपवणार आहेस तू माझ्यापासून? काय काय लपवणार आहेस?
मी ताईच्या नावावर एफ डी केली होती. हा म्हणजे पन्नास हजाराची एफ डी. मी ती नको म्हणाल, ती नको म्हणाल, दादा मला नको मला नको, पण म्हटलं एक भा भावाचं कर्तव्य
तिच्या नावावर पन्नास हजाराची एफडी केलीस तू? तुला लाज वाटते? चांगलं आहे, चांगलं आहे. मी इतके काटकसर करते आणि तू उधळ पैसे.
नाही.
बरं आहे तुझं, हे तुझं चांगलं आहे.
ऐक
आईला बांगड्या कर, भावाला पॉलिसा कर, हा बहिणीला पैसे दे, हे तुझं चांगलं आहे.
ऐक तसं तसं मला नाही म्हण
बायकोला ठेव अशी लंकेची पार्वती. काय करू नको माझ्यासाठी.
अगं मी करणार ना ग.
लांब हो, येऊ नकोस माझ्या जवळ अजिबात, लांब हो तू.
मी मी मी
मला तुझ्या पैशाबद्दल काही बोलायचं नाही अंशू. तू बऱ्या बोलानं तयार हो. खरं काय ते खरं सांग. मला या एफड्यांबद्दल काही बोलायचंच नव्हतं, कळलं अंशू? अंशू, अंशू माझा मुद्दा वेगळा आहे अंशू, माझा मुद्दा वेगळा आहे अंशू.
का एक एक माहिती मला माहिती आहे, मी कबूल कबूल करतो. मी सिगरेट पितो ऑफिसमध्ये, पण एकच.
ते नाहीये कारण माझं, ते कारण नाहीये.
ते हो हो मला मग ते मावशीला मी परवा साडी दिली ना त्या दिवशी, म्हणजे मी देणार नव्हतो, पण मी म्हणजे
साडी दिलीस? तिला पण साडी दिली, ते ते पण कारण नाहीये माझं.
ते हा म्हणजे का का काकांना मी सातशे रुपये देतात त्या दिवशी.
कशाला दहा रुपयाला पैसे देतोस त्या माणसाला?
दारू प्यायला नाही, औषधाला पैसे दिले मी.
हा, तुला लाज वाटत नाही? आणि माझा मुद्दा तो नाहीये, माझा मुद्दा तो नाहीच आहे.
हा ते कासव आणि ससा असो, दोघांची शर्यत लागते. मग आता एवढंच फक्त उरलंय, सगळी फालतू झाली आता.
हे काय?
आता एवढंच फक्त उरलंय आता.
तुला लाज वाटत नाही का रे? हा, बायको एवढी चिडली आहे, तिची तळपायच्या मस्तकाला गेली आणि तू थेरं करतोस, तू थिल्लरगिरी करतोस, तू मस्करी करतोस.
अगं ते नाही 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 करताय.
तू बऱ्या बोलानं तयार हो.
अगं मी
काय केलंयस ते बोल स्वतःच्या तोंडाने, नाहीतर मी तुला घटस्फोट देईन अंशू.
ए भाई, नाही नाही घटस्फोट नको प्लीज.
आवाज निघाल.
ऍक्च्युली मला तुला सरप्राईज द्यायचं होतं, पण एवढं घटस्फोटापर्यंत येईल मला वाटलं नव्हतं.
हे तुझ्यासाठी डूल आणले तेच तुला कळलं ना? आ?
माझ्यासाठी डूल नाही, मला नव्हतं माहिती.
आ?
तू तू माझ्यासाठी डूल आणलेस?
आ? वा अंशू, वा वा.
हे डूल तू माझ्यासाठी आणलेस?
आ!
हे माझ्यासाठी?
मोनिका, तुला डूल नंतर आणतो, कारण विचार नकोस.
वा, छान येतं डूल.
आवडले? ह्याच्यासाठी एवढं सगळं तमाशा काय करायची गरज होती? खरं मी सरप्राईज देणार होतो, पण मला माहिती सरप्राईज माझ्या अंगाशी आलं. सॉरी. आता राग गेला ना आता.
राग नाही गेलाय माझा. राग गेला असता मी खरंच आनंदी झाले असते जेव्हा तू मला न आवडणारी गोष्ट घरात आणली नसतीस तर.
आता काय राहिलंय? मी सगळं तर कबूल केलंय ना ग. माझं नाव फक्त शिल्लक बाकी आहे, मी सगळं बोललोय ना ग.
खरंच खरंच एवढं राहिले अंशू?
अगं खरंच तेवढं राहिलंय.
खरंच एवढं राहिले अंशू? अंशू खरंच एवढं राहिले? खरंच? हा
हे बघ, ते ज्योत्स्नाचं प्रकरण तीन वर्षापूर्वी संपलेलं आहे. हे बघ, हे बघ, मी त्या- त्याबद्दल माफी मागितली. परवा परवापर्यंत आम्ही एकमेकांच्या संपर्कात नाही आहोत.
काय काय?
म्हणजे परवा परवापर्यंत आम्ही काहीच बोलत नाही आहोत. म्हणजे
ती काय आता परत तुझ्या आयुष्यात येईल? तिला माहिती नाही का माझा इंगा?
ऐक,
मुळात माझा मुद्दा तो नाही अंशू. अंशू कबूल कर काय केलेस ते. अंशू तुझी चूक तू आठव, ओळख.
अगं काय केलं मी सांग ना, मी काहीच केलेलं नाहीये.
तुला दहा वेळा सांगितलं आतापर्यंत, इतक्या वेळा सांगितलं की तुला कितीही आवडली असती ना तरी ती तुटकी चप्पल घराबाहेर टाकून ये. का नाही टाकलीस तू? का नाही टाकलीस? ती शेजारची वासंती रोज माझी लाज काढते माहितीये. घरात एक तुटका जोडा, बाहेर एक तुटका जोडा. काय वाटतं लोकांना? का माझी इज्जत चव्हाट्यावर काढतोस? तुला लाज कशी वाटत नाही रे?
या तुटक्या चप्पलसाठी एवढं नाटक केलं तू भावाने?
हो हो,
अगं मी काय काय कबूल केलं भावाने. अगं दारू गेली, ते डूल पण गेले.
तुझी नव्हती ना ती, माझे आहेत ना ते.
हो तुझे होते, तुझे होते डूल, तुझे होते डूल, तुझे होते.
हा चिडू नको सदा उगाच.
हा
स्वतःची चूक कबूल कर, सॉरी म्हणा ती.
हा सॉरी.
आता तर फेकून ये ती चप्पल बाहेर.
हा हे कोणी खड्ड्यात जा, चपल्याला म्हणतो मी, खड्ड्यात जा, चाल खड्ड्यात जा, चाल.
हा काय, इकडे ये, इकडे ये.
काय आहे, काय आहे?
आवाज खाली करायचा, आवाज खाली करायचा. पन्नास हजारची एफ डी का दिली?
नाही काय ऍक्च्युअली नाही नाही ना अगं सगळं झालं ना, किती वेळा नको ना तुझ्या पाया पडतो, तुझ्या पाया.
हा डूल कोणाचे? मोनिका, हे सगळे मॅटर क्लिअर करा ती. नाही नाही.